श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याकडे कोणताही सण केला तर आधी देवाला नैवेद्य बाजूला काढला जातो आणि त्यानंतरच सगळे ग्रहण करतात. देवपूजा करणारे लोक तर सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवणाचं ताट आधी देवाला दाखवतात आणि मग स्वतः ग्रहण करतात. कारण आपल्या सर्वसामान्य घरात सर्वप्रथम देवाला जपलं जातं. देवाला आवडणारा पदार्थ, आवडती फुलं, मंत्र इत्यादींची आपण काळजी घेत असतो. आणि म्हणून आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार असे सांगितले जाते की प्रत्येक देवतेची पूजा नियमानुसार केली पाहिजे, तरच त्या पूजेचं संपूर्ण फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते. आणि याच पूजेमध्ये नैवेद्य अर्पण करणे आणि त्यानंतर प्रसादाचे वाटप करणे हाही पूजेचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि पहा, आपण प्रत्येकजण आपल्या घरामध्ये देवांसमोर नैवेद्य अर्पण करत असतो आणि हाच नैवेद्य अर्पण करताना झालेल्या चुकीमुळे देवांना सुद्धा राग येऊ शकतो आणि त्यामुळे नैवेद्याशी संबंधित काही नियमांचं पालन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे तर ही फक्त माहिती नाही, तर तुमच्या घरातील पूजा देव स्वीकारतात की नाही, तुम्ही जी काही पूजा करत आहे, जी काही सेवा करत आहे त्याच्यावर देव प्रसन्न होतात की नाही. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण देवांसमोर नैवेद्य ठेवत असतो. ज्या घरामध्ये देवांसमोर साखर किंवा नैवेद्य ठेवला जातो त्या घरातील स्त्री आणि पुरुषांसोबत काय घडते हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. आणि जर तुम्ही देवांसमोर नैवेद्य ठेवत असेल तर तो नैवेद्य ठेवताना ही एक चूक जर तुमच्याकडनं झाली तर तुमचं संपूर्ण घर हे देखील बरबाद होऊ शकते. घरात संकट, अडचणी, दुःखाचा डोंगरसुद्धा येऊ शकतो. आणि म्हणूनच बऱ्याच वेळा आपण म्हणत असतो की मी देवांची पूजा करतो, सेवा करतो, उपासना करतो, तरीही देव माझ्यावरती प्रसन्न होत नाही. तर आपल्या हातून अशा काही छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या होत असतात आणि म्हणून देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत नाही. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. तर पहा, ज्योतिषशास्त्रानुसार देवांची पूजा करताना दिवा, नैवेद्य यांचं खूप मोठं महत्त्व आहे, कारण दिवा हा लावल्याशिवाय देवांची पूजा पूर्ण होत नाही आणि देवांना नैवेद्य दाखवल्याशिवाय अन्नपूर्णा माता ही प्रसन्न होत नाही. ज्या घरामध्ये दररोज देवांना नैवेद्य दाखवला जातो त्या घरात साक्षात अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहते. देवासमोर दिवा लावणे म्हणजे केवळ प्रकाश नाही. वास्तुशास्त्रानुसार दिवा म्हणजे अग्नितत्व, अग्नी म्हणजे साक्षी आणि देवता अग्नीच्या माध्यमातून नैवेद्य स्वीकार करत असतात. जेव्हा आपण देवासमोर दिवा लावून एखादी सेवा, उपासना करत असतो तेव्हा ती सेवा किंवा ती उपासना किंवा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो आणि म्हणून दिवा न लावता केलेली पूजा ही अपूर्ण मानली जाते. जेव्हा तुम्ही श्रद्धेने देवघरामध्ये दिवा लावतात तेव्हा घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन घरातील वास्तुदोष, ग्रहदोष आणि पितृदोष हे देखील दूर होतात आणि या दिव्याच्या प्रकाशामुळे सर्व देव हे आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असतात. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा करू नये आणि पूजा केल्याशिवाय कोणताही नैवेद्य हा देवांना दाखवू नये. बऱ्याच लोकांना वाटतं की देवाला फुलं अर्पण केली, धूप अगरबत्ती लावली आणि आपली पूजा झाली, तर हे असे अजिबात नसते. आपले शास्त्र सांगते पूजा म्हणजे देवांना आमंत्रण करणे, नैवेद्य म्हणजे अतिथी आणि दिवा म्हणजे आपण तिथे असण्याचा साक्षीदार. जर या तीन गोष्टी तुम्ही योग्य पद्धतीने जर दररोज केल्या तर नक्कीच देवी देवता हे तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि त्या पूजेचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होते. पण जर याच तीन गोष्टी योग्य पद्धतीने नाही झाल्या तर फक्त पूजा कर्मकांड ठरते. त्या पूजेचं कोणतंही फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. देवाला अर्पण केलेला नैवेद्य किंवा अन्न हे आपल्या कर्माचे प्रतीक आणि कृतज्ञतेची भावना आहे. देवांना अन्न हे कधीच लागत नाही, पण आपली भावना ही देवांना लागत असते. नैवेद्य देवासमोर का ठेवला जातो हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे, कारण शास्त्रानुसार मनुष्य जे खातो त्यावर त्याचे विचार, कर्म हे अवलंबून असतात. त्या अन्नामध्ये विचारांची ऊर्जा शोषली जाते. जेव्हा आपण देवांसमोर नैवेद्य ठेवतो तेव्हा तो शुद्ध होतो आणि म्हणूनच हा नैवेद्य खाल्ल्यानंतर मन शांत होते, घरात वादविवाद कमी होतात, मुलांची बुद्धी ही तल्लख होते, भगवंताचा आशीर्वाद हा संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. त्यांच्या कृपेने कुटुंबाच्या जीवनात केवळ शुभच गोष्टी घडत असतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवांना नैवेद्य किंवा प्रसाद अर्पण करण्याचे शास्त्रात काही महत्त्वाचे नियम सांगण्यात आले आहे.
तुम्हीही देवांना नैवेद्य अर्पण करत असाल तर त्यावेळेस काही नियम हे लक्षात ठेवले पाहिजे. नैवेद्य ठेवताना सर्वात पहिला नियम म्हणजे नैवेद्य कधीही घाईघाईमध्ये ठेवू नये. जर तुम्ही रागात असेल, चिडचिड मनाने किंवा मोबाईल पाहत असेल किंवा तुम्हाला खूप एखाद्या कामाची घाई झालेली आहे, परंतु ते काम करण्या अगोदर तुम्हाला देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, तर अशा घाईघाईमध्ये जर तुम्ही नैवेद्य ठेवत असाल तर तो नैवेद्य देव स्वीकारत नाही. आणि म्हणून शास्त्रामध्ये असे सांगितले जाते की देवांना नैवेद्य अर्पण करताना शांततेने आणि शुद्ध मनाने करावा, जेणेकरून तो नैवेद्य देवांपर्यंत पोहोचत असतो. आणि जर नैवेद्यात तुम्ही साखर किंवा गूळ ठेवत असेल तर हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. साखर याचा अर्थ गोड, मधुरता आणि संबंधांमध्ये प्रेम, घरातील कटुता कमी करणे. आणि मंडळी, जेव्हा तुम्ही देवांसमोर साखर हा नैवेद्य म्हणून ठेवता तेव्हा घरातील कुटुंबामध्ये गोडावा वाढतो, नवरा बायकोतील ताणतणाव कमी होतो, नात्यातील दुरावा हा देखील दूर होतो. म्हणून साखर नैवेद्य ठेवणे खूप शुभ मानले जाते. परंतु मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, देवासमोर जेव्हा आपण साखर म्हणून नैवेद्य ठेवतो तिथे आपली फार मोठी चूक होत असते. बऱ्याच वेळा आपण देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर नैवेद्य आपण बऱ्याचदा देवासमोर तसाच ठेवतो, परंतु असं करणं पूर्णपणे चुकीचं आहे. त्याचे नकारात्मक परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. बऱ्याच वेळा असं होतं की देवासमोर आपण नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तो नैवेद्य देवासमोर तसाच पडून राहतो आणि या चुकीमुळे आपल्या घराला कुठेतरी दोष जे आहेत तर ते सुद्धा लागत असतात. आणि म्हणून पूजा तुमची आटोपल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेला नैवेद्य थोड्या वेळात आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांसोबत ग्रहण करावा. जर तुम्ही असे केले तर आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतो आणि घरातील अनेक आर्थिक अडचणी, संकट, त्रास, बाधा यातून आपली मुक्तता होऊ शकते. आणि जर आपण देवांसमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्यावर देव जे आहे तर ते नाराज होऊ शकतात. कारण असे मानले जाते की तुम्ही देवांना अर्पण केलेला नैवेद्य तसाच जर देवासमोर ठेवत असेल तर विश्वश्रेम, चंडेश्वर, चंदनशू आणि चांडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये वाढू शकतात. यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे नैवेद्य हा कधी देवांना दाखवावा. नैवेद्य सकाळी सूर्योदयाच्या आधी किंवा नंतर दुपारी बाराच्या आत देवांना नैवेद्य दाखवावा आणि संध्याकाळी तुम्ही नऊच्या अगोदर देवांना नैवेद्य जो आहे तर तो दाखवू शकतात.
असं आपल्या शास्त्रामध्ये उल्लेख केला गेला आहे. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो नैवेद्य देवासमोर किती वेळ ठेवावा. तर पहा, देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो लगेच उचलायचा नसतो किंवा तो तासन तास तसाच देवासमोर सुद्धा ठेवायचा नसतो. कमीत कमी पाच ते दहा मिनिटे हा नैवेद्य देवांसमोर ठेवायचा असतो आणि लगेच ते ताट तुम्हाला उचलून घरातील प्रत्येक व्यक्तीने प्रसाद म्हणून थोडं थोडं ग्रहण करायचं असतं. किंवा तुम्ही साखर ठेवली असेल तर ती साखरसुद्धा घरामध्ये घरातील प्रत्येक व्यक्तीने प्रसाद म्हणून खायची आहे किंवा तुम्ही साखरेच्या डब्यामध्ये मिक्स करू शकता. आणि जेव्हा तुम्ही साखर नैवेद्य म्हणून देवासमोर ठेवता तेव्हा तुमच्याकडून कळत ना कळत एक चूक होत असते. आता देवासमोर साखर नैवेद्य म्हणून अर्पण केल्यानंतर ती साखर आपण घरातील प्रत्येक व्यक्ती प्रसाद म्हणून ग्रहण करत असतो. अशा वेळी ती साखर आपल्या हातातून खालीसुद्धा पडत असते किंवा प्रसाद घेणाऱ्या व्यक्तीच्या हातातून सुद्धा थोडीफार साखर ही खाली जमिनीवरती पडत असते आणि आपण त्यावरूनच चालत असतो, त्याच्यावरती पाय देत असतो. तर इथे सुद्धा अन्नाचा तसेच देवांचा अपमान होत असतो आणि यामुळे बघा आपल्या घरात आर्थिक समस्या, आर्थिक अडचणी येत असतात. घरावर कर्ज हे वाढत जातं, घरातील संकट, अडचणी, दुःख हे सुद्धा वाढत असतात आणि म्हणून तुम्हाला ही एक चूक जी आहे तर ती आवर्जून टाळायची आहे. त्याचबरोबर पुढचा नियम हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. जेव्हा तुम्ही देवांना नैवेद्य अर्पण करता, नैवेद्य अर्पण केल्यानंतर लगेच तिथून उठून जाऊ नये. म्हणजे काय, तिथे तुम्हाला शांत उभं राहायचं आहे. डोळे बंद करून तिथे तुम्ही बसू शकतात आणि तुम्हाला म्हणायचं आहे, हे प्रभू, मी तुला नैवेद्य अर्पण केलेला आहे, हा नैवेद्य स्वीकारा. ही भावना सर्वात महत्त्वाची मानली जाते. तसेच त्या नैवेद्याभोवती पाणी फिरवावे, नैवेद्यम समर्पयामी असं सुद्धा नक्की म्हणावं. अशी प्रार्थना करून तुम्हाला पाच ते दहा मिनिटे हा नैवेद्य देवासमोर ठेवायचा आहे. आता नैवेद्य अर्पण करताना सर्वप्रथम देवासमोर दिवा हा नक्की लावावा. दिवा लावल्यानंतरच तुम्हाला देवांना नैवेद्य अर्पण करायचा असतो. कारण तुम्हाला व्हिडिओच्या मी अगोदरच सांगितलेलं आहे की जेव्हा आपण एखादी सेवा, उपासना, उपाय करतो तेव्हा दिवा जो असतो ना तो एक आपला साक्षीदार असतो. आपण केलेली सेवा जी आहे किंवा जो नैवेद्य आहे तर तो देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. आणि म्हणून जर तुम्ही नैवेद्य देवांना अर्पण करण्या अगोदर दिवा लावला आणि यानंतर जर तुम्ही नैवेद्य अर्पण केला तर तो नैवेद्य देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. आणि म्हणून नैवेद्य दाखवताना सर्वप्रथम दिवा लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आठवड्यातून एकदा तरी देवाला अर्पण केलेला नैवेद्य हा गाईला खाऊ घालावा.
कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करत असतात आणि जेव्हा आपण हा नैवेद्य गाईला देतो तेव्हा तेहतीस कोटी देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि म्हणून आठवड्यातून एकदा तरी हा उपाय नक्की करावा. यामुळे घरात धनधान्य हे कधीही कमी पडत नाही. आता नैवेद्यामध्ये कोणत्या गोष्टी किंवा कोणते पदार्थ हे अजिबात ठेवू नये. तर पहा, नैवेद्यामध्ये कांदा, लसूण चुकूनही ठेवू नये. म्हणजे कांदा आणि लसूण घातलेले पदार्थ हे चुकूनही देवांना अर्पण करू नये. यामुळे देवी देवता हे नाराज होतात आणि पूजा अपवित्र मानली जाते. तसेच उष्टे पदार्थ जसे की अगोदर तुम्ही चाखून पाहिलेले पदार्थ हे सुद्धा नैवेद्य म्हणून ठेवू नये, ते पूर्णपणे पाप मानले जाते. त्याचबरोबर देवासमोर जळालेला पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करणे म्हणजेच देवाचा अपमान करणे असे मानले जाते. तसेच बरेच जण देवासमोर नैवेद्य म्हणून दूध सुद्धा ठेवत असतात, परंतु ते दूध थंड असावं, म्हणजे गरम न केलं दूध जे असतं तर ते देवांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचे असते. आणि तसेच जर तुम्ही फळे नैवेद्य म्हणून अर्पण करत असेल तर ती फळेसुद्धा स्वच्छ धुतलेली असावी. कुठेही खराब किंवा काळी पडलेली फळे जी असतात तर ती देवांना नैवेद्य म्हणून अर्पण करू नये. यामुळे घरात अनेक समस्या ज्या आहेत तर त्या येतात आणि आपल्या घराला दोष जे आहेत तर ते सुद्धा लागत असतात. त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण करताना नैवेद्याचे ताट हे उंच ठेवावे, कारण देवी देवता अन्न ग्रहण करताना पाठ ठेवायचा असतो, म्हणून आपण नैवेद्याखाली पाट ठेवावा. बरेच जण जमिनीवरतीच नैवेद्य जो आहे तर तो देवांसाठी ठेवत असतात, परंतु हे सुद्धा पूर्णपणे चुकीचं आहे आणि म्हणून चुकूनही जमिनीवरती देवांसाठी नैवेद्य ठेवू नये असा उल्लेख सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये केला गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य अर्पण करत असतो त्यावेळी आपण त्या नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवतो, पण पहा काही देवांना तुळशीपत्र म्हणजेच तुळशीची पानं ही चालत नाही. ज्यामध्ये भगवान श्री गणेश असतील किंवा महादेव आहे त्यांना तुळशीपत्र हे अजिबात चालत नाही. आणि म्हणून तुम्हाला दोन नैवेद्य ठेवायचे आहेत. एका नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि दुसऱ्या नैवेद्यावरती तुम्हाला काहीही ठेवायचं नाही, जेणेकरून सर्व देवी देवतांपर्यंत तो नैवेद्य जो आहे तर तो पोहोचेल. आणि यानंतर शेवटचा नियम हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. जर घरातील स्त्रियांना मासिक धर्म असेल तर अशा वेळी देवांना नैवेद्य हा चुकूनही अर्पण करू नये. जर तुमच्या घरामध्ये स्त्रियांना मासिक धर्म असेल, तेवढं पावित्र्य हे तुमच्या घरामध्ये राखलं जात असेल तर अशा वेळी तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. परंतु तुमच्या घरामध्ये तितकं पावित्र्य ही राखलं जात नसेल तर त्या दिवसांमध्ये चुकूनही देवांना नैवेद्य हा अर्पण करू नये. बरीच लोकं म्हणतात की आमच्या घरात सतत अडचणी, संकटं येतात, महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही, घरात पैसा येतो परंतु तो टिकत नाही किंवा घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले आहेत, तर अशा वेळी घरातील पितृ जे आहेत तर ते अशांतसुद्धा असू शकतात. जेव्हा घरात देवाला नैवेद्य अर्पण केला जात नाही किंवा तो व्यवस्थित नीट अर्पण केला जात नाही अशा वेळी अन्नाचा अपमान होतो. उष्टी अन्न घरातून जास्त प्रमाणामध्ये फेकली जात असेल तेव्हा सुद्धा पितृ जे आहे तर ते अप्रसन्न होतात आणि यामुळे घराला पितृदोष हा सुद्धा लागत असतो. आणि म्हणून हा पितृदोष शांत करण्यासाठी तुम्हाला रोजच्या पूजेमध्ये नैवेद्य उचलल्यानंतर थोडासा भाग कावळ्यासाठी किंवा पक्ष्यांसाठी ठेवावा. हे करताना सुद्धा मनात ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सुद्धा सांगणार आहे. हा उपाय आपल्याला घरातील गरिबी, दरिद्रता, पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे. हा उपाय केल्याने कर्जमुक्ती सुद्धा होत असते. तर हा उपाय तुम्हाला शुक्रवारी करायचा आहे. महिन्यातील तुम्ही कोणत्याही शुक्रवारी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर तुम्हाला सायंकाळी सूर्यास्तानंतर देवी लक्ष्मीसमोर एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नये. अखंड तांदूळ तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी साखर घ्यायची आहे आणि ज्या वाटीमध्ये तुम्ही तांदूळ घेतलेले आहेत तर त्या तांदळावरती तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि या दोन्ही वाट्या तुम्हाला माता लक्ष्मीसमोर तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि म्हणायचं आहे, हे माता लक्ष्मी, हे देवी राणी, आमच्या घरातील अन्नधान्य आणि समाधान वाढावं, तुझ्या कृपेने घरातील गरिबी दरिद्रता ही निघून जावी अशी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी काय करायचं आहे, ती साखर उचलून घ्यायची आहे, साखरेच्या डब्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. तांदूळ हे तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत आणि एक रुपयाचं नाणं हे तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी या नक्कीच दूर होतील आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.